अनमोड घाटातील गोवा हद्दीतून अवजड वाहनांना जाण्यास बंदी न हटवल्यास दिनांक वीस रोजी करण्यात येणार रस्ता रोको. अनमोड घाटातील गोवा हद्दीत रस्ता कोसळून अडीच महिन्याचा कालावधी उलटला तरी अजून कामाला प्रारंभ नसल्याने विविध ट्रक असोसिएशन तसेच नागरिकांनी या मार्गावरून एकेरी मार्गाने वाहतूक सोडण्याची मागणी मडगाव जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली होती. त्यामुळे मडगाव जिल्हाधिकाऱ्याने लवकरच कोसळलेल्या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करून लवकर सर्व वाहनांना सोडण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले होते. परंतु दिनांक बारा रोजी मडगाव जिल्हाधिकाऱ्याने अनमोड घाट मार्गावरून फक्त सहा चाकी वाहनांना सोडण्याचा आदेश दिल्याने सहा चाकीहून अधिक चाकी वाहनधारकांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. तर मंगळवार रोजी गोवा तसेच कर्नाटक राज्यातील विविध ट्रक असोसिएशन संघटनेने रस्ता कोसळलेल्या ठिकाणी जमा होऊन आपल्यावर अन्याय झाला असे सांगण्यात सांगत आम्हालाही सोडण्याची मागणी केली. अन्यथा दिनांक वीस रोजी पुन्हा याच ठिकाणी येऊन रस्ता रोको करण्याचा इशारा जमलेल्या विविध ट्रक असोसिएशनने यावेळी दिला आहे.
आयज आमी आसा अनमोड गोवाचे National Highway seven forty eight section जे आसा पळय, लँडस्लायड एरिया, ह्या सेक्शनाचेर आसा. तेन्ना सगळ्यांक खबर आसतलीच की पांच जुलय दोन हजार पंचवीस तारखेक सावथ गोवा कलेक्टरान एक ऑर्डर काडलेली, banning movement of heavy commercial vehicles. ती ऑर्डर आशिल्ली साठ दिसां खातीर, जी ऑर्डर कंप्लीट जाली दोन णव दोन हजार पंचवीस ह्या दिसा. पण आतां तेजेर हायट म्हणल्यार कशें आसा, आमी चवदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ह्या तारखेक ऑल गोवा लॉरी ओनर्स एसोसिएशनाच्या वतीन सावथ गोवा कलेक्टराक एक लेटर केल्लें की आमचे हेवी कमर्शियल व्हेकल्स जे आसा, धा टायर, बारा टायर, चवदा टायर, ह्या गाडयां खातीर रस्तो चालू करून दिवचो म्हणून. बट इन कॉन्ट्रडिक्शन टू आमच्या लेटराचेर की सावथ गोवा कलेक्टरान बारा तारखेक, बारा णव दोन हजार पंचवीस तारखेक एक रिवायज ऑर्डर काडली, जितून फक्त सिक्स व्हिलर कमर्शियल व्हेकल्साक ऑर्डर पास केल्या, जेणे गाडयो मुवमेंट करपाक लागून. तेन्ना सावथ गोवा कलेक्टराक हांव विचारूंक सोदता की बाबा, हो अन्याय आमचेर कित्याक? तुमी जेन्ना ऑर्डर पास करता केल्या पळय न्ही, तेन्ना ती ऑर्डर सगळ्या गाडयांक लागून पास करपाक जाय आशिल्ली. आमचो डिमांड आसा सावथ गोवा कलेक्टरा कडेन की तुमी ऑर्डर आमकां बेगींतल्या बेगीन हेवी कमर्शियल व्हेकलांक ही ऑर्डर पास करून दिवची, ना जाल्यार आमी अल्टिमेटम दिता, येता ते वीस तारखेच्यान आमी ह्या स्पॉटाचेर येवन हांगा स्ट्रायकाक बसतले. आयज अशी परिस्थिती आसा, आमचे गाडयांचे हप्ते थकलेले आसा, ऑलरेडी मार्केटान काम कमी आसा, भाड्याच्यो रेटी कमी आसा. त्या पोजिशनान गव्हर्मेंटाचें इन्फ्रास्ट्रक्चर सारकें नाशिल्ल्या कारणान हे वचत त्या घाट सेक्शनान हायवेचो, लँडस्लायडीचो आनी कसलो इशू कंटिन्यूस चालू आसता. तेका लागून टायम टू टायम आमचो जो बिजनस आसा तो हॅम्पर जाता. आमचे जे एक्सपेक्टेड जे आमकां इनकम जनरेट करपाक जाय ते इनकम आमचें जनरेट जायना जाला. आनी आयज सगळे लोक जे आसा ते मेंटल स्ट्रेसान आसा. फायनान्स कंपनीज रिकवरी नोटिसाचेर नोटिसो धाडपाक लागलेले आसा. तेन्ना सावथ गोवा कलेक्टरा कडेन आमी रिक्वेस्ट करता की बेगींतल्या बेगीन तेंच्यांनी जे ऑर्डर आसा ती रिवायज करून हेवी कमर्शियल गाडयांचो मुवमेंट जो आसा पळय न्ही तो एलाव करपाक आमकां बेगींतल्या बेगीन ऑर्डर पास करून दिवची. जर येता ते दोन दिसां भितर ऑर्डर पास जायना जाल्यार वीस तारखेच्यान आमी हांगा स्ट्रायकाक बसतले आनी सगळो ट्रान्सपोर्ट जो आसा, ह्या मुवमेंट जो आसा गाडयांचो तो सगळो आडयतले.
आता गोवा हद्दीतील अनमोड घाटातून दहा चाकी व त्याहून अधिक चाकी वाहनांना सोडण्याबाबत मडगाव येथील जिल्हाधिकारी काय निर्णय घेतील याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.